नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजची रेसिपी आहे कारळाची चटणी. एकदम झटपट अशी कारळाची चटणी बनवणार आहोत आणि एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने. तर रेसिपीला सुरुवात करूया आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी इथे कारळे घेतलेत मी. तर कारळे आपल्याला छान असे निवडून घ्यायचे, याच्यामध्ये खडे असतात. ते आता हे आपल्याला हलकेसे भाजून घ्यायचे, जास्त नाही भाजायचे. त्यानंतर गॅसवरती कढई तापवायला ठेवायची, तर त्याच्यामध्ये आपल्याला कारळे हे भाजून घ्यायचे. तर असे हलकेसे आपल्याला भाजून घ्यायचे, कमी गॅसवरती भाजायचे, म्हणजे चटणी कडू लागणार नाही. तर जास्त भाजून नाही घ्यायचे, हलकेसे भाजून घ्यायचे. तर इथे कारळ आपले भाजून झाले, एकदम असे हलके भाजून घ्यायचे, जास्त नाही, दोन ते तीन सेकंदमध्ये भाजून होतात. तर आता हे थंड झाल्याच्या नंतर मिक्सरमधून दळून घेऊ. तर हे थंड झाल्याच्या नंतरच आपल्याला दळायचे. तर इथे कारळ झाले आपले थंड. आता हे दळून घ्यायचे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामधून. तर आणि लसूण आणि मीठ नंतर दळायचं आहे, आधी आपण कारळ दळून घेऊ. तर इथं आपले कारळ या पद्धतीने दळून झाले, असे दळून घ्यायचे आपल्याला. त्यानंतर आपण लसूण आणि मीठ दळून घेऊ. तर इथे मी लसूण घेतला आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी जाड मीठ टाकणार आहे. तर याच्यामध्ये जाड मीठ टाकायचं. तर मिरची आपण जेवढी बनवतो त्याप्रमाणे मीठ टाकायचं. तर हे बारीक वाटून घ्यायचं आता. तर वाटणामध्ये याच्यामध्येच आपल्याला लाल मिरची टाकायची. तुम्ही किती तिखट करणार त्याप्रमाणे मिरची टाका. तर इथे मी लाल तिखट दोन चम्मच टाकते. तर हे एकत्रच वाटून घ्यायचे. तर या पद्धतीने वाटून घ्यायचे. आता हे सर्व एकत्र मिक्स करायचे मिरचीमध्ये, त्या कारळ्या चटणीमध्ये. तर हाताच्या साहाय्याने सगळं एकत्र करायचे आणि परत एकदा मिक्सरमधून आपल्याला काढून घ्यायचे हे सर्व. हे सर्व एकत्र मिक्स झाले. आता परत आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये याला दळून घेणार आहोत, म्हणजे मिरची सर्व एकत्र छान अशी मिक्स होते, त्यामुळे परत एकदा आपल्याला दळून घ्यायचे. थोडं थोडं करून दळून घ्यायचे.
तर इथे आपली कारळाची चटणी बनवून तयार झाली. तर या पद्धतीने एकदा नक्की करून पहा, खूप छान लागते. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.